केसाच्या ट्रीटमेंटसाठी लागणाऱ्या खर्चासाठी वाहन चोरी करणाऱ्या एका आरोपीला अटक करत सहा गुन्हे उघडकीस आणण्यात गुन्हे शाखेच्या युनिट तीन पथकाला यश आले. यासोबत त्याचा साथीदारला अटक करण्यात आली असून सहा गुन्हे उघडकीस आणले. लकडगंज परिसरात पोलीस पेट्रोलिंग करीत असताना पोलिसांना माहिती मिळाली की अरबाज अहमद हा एक दुचाकी वाहन विकण्याच्या तयारीत आहे. पोलिसांनी ट्रॅप लावला आणि त्या आरोपीला पकडले. त्याची विचारपूस केली असता त्याने गुन्हा केल्याची कबुली दिली. विविध पोलीस स्टेशन हद्दीतून त्याने सहा दुचाकी वाहन चोरी केल्याची कबुली दिली. त्याने ही चोरी केसाच्या ट्रीटमेंटसाठी लागणाऱ्या खर्चासाठी केल्याची माहिती दिली. पोलिसांनी त्याच्याकडून सहा दुचाकी वाहन जप्त करत त्याला व साथीदाराला अटक केली. पुढील तपास पोलीस करत आहे.
अ, आमचे अ, युनिट तीनचे कर्मचारी अधिकारी हे अ, लकडगंज पोलिसांच्या हद्दीमध्ये माल धक्क्याजवळ पेट्रोलिंग करत असताना गुप्त द- बातमीदारातर्फे माहिती मिळाली की एक अरबाज नावाचा इसम आहे, तो अ, ऍक्टिवा गाडी अ, विकण्याच्या प्रयत्नात आहे. त्या अनुषंगाने आम्ही अ, ट्रॅप लावला, त्याच्यावर ताब्यात घेऊन त्याला विचारले असता त्याने एकूण पाचपोलीमध्ये दोन मोटरसायकल ऍक्टिवा, लकडगंजमध्ये एक, यशोधरा नगरमध्ये दोन व असे एकूण सहा ऍक्टिवा आणि मोटरसायकल चोरी केलेल्या त्यांनी कबूल दिले व सहाही मोटरसायकल आम्ही त्याच्याकडनं जप्त केलेले आहे. सदर चोरी अ, कशा करता करतो यावर विचारले असता त्यांनी सांगितलं की तो मेडिकल ट्रीटमेंट त्याच्या अ, केसाबाबत अ, चालू आहे, त्याकरता त्याला पैशाची आवश्यकता असल्यामुळे त्यांनी इतर चोऱ्या केलेल्या आहे. आरोपी अ, व गाड्या ताब्यात घेऊन पुढील कारवाई करत आहोत.
तर याचे दोन्ही आरोपी, किती आरोपी त्यांचा समावेश आहे? कुणाला गाडी अजून विकली होती का त्यांनी? काय सांगितलं?
याच्यात दोन आरोपी आहेत, एक सरफराज सलीम शेख व अरबाज अहमद रईस अहमद. हे दोघी पण आपण ताब्यात घेऊन पुढील तपास करत आहोत.
अटक आरोपींपैकी कोणाचा काही पार्श्वभूमी रेकॉर्ड समोर?
अ, अरबाज अहमद जे आहे त्याच्यावर कोणता रेकॉर्ड नाही आहे, परंतु सरफराज जो आहे त्याच्यावर पुणा अ, विश्रांतवाडी येथे एक अ, तीनशे दोनचा गुन्हा त्यावर दाखल असल्याची माहिती मिळाली आहे.